उतरत नाही लगेच.
अरे पण तू सरकारला काहीतरी बोल या पुलाविषयी.
आ, असं आहे.
बरोबर आहे.
लाख मेले तरी चालन,
अरे हा
ओके.
पण जगाचा पोशिंदा जगला पाहिजे.
पोशिंदा बरोबर. नाही नाही, गाडी तुमची आत घालायची इच्छा आहे का ह्या पाण्यात? या, खतरनाक सीन आहे. बघा बघा क्वालिटी उतरत नाही लगेच.
अरे पण तू सरकारला काहीतरी बोल या पुलाविषयी.
आ, असं बोलू का?
हा,
चांगलं बोललं काय अर्थ नाही, चांगलं कोण बघत नाही. सरकार विरोधात बोललं का आमचा अकाउंट बंद होईल.
की बाबा असं असं नुकसान झालंय, आता ही बाबा पूल वाढवायचं बघा म्हणून.
तर सरकारला माझी एक विनंती आहे, आमच्या भागात दुष्काळ ओला दुष्काळ म्हणून जाहीर करा. पहिली गोष्ट.
बागाचं नाव सांगा.
भागाचं नाव तालुका खटाव, जिल्हा सातारा, कलेढोणचा आम्ही बागायतदार राहते. आपलं व्हिडिओ भरपूर लोक बघत असतात. समाजासाठी काही जण म्हणतात की व्हिडिओ चांगलं करा, पण चांगल्या व्हिडिओला प्रतिसाद भेटत नाही. तरी मी सांगतो, लक्षात घ्या, विमानात पडून मेलेल्याच एक कोटी तुम्ही जाहीर करताय आणि तर शेतकरी कर्ज बारा जरून मेलेला त्याला काही चमचा, आणि ते पण कधी देणार? शेतकरी मेल्याव कर्जबाजारी झाल्यावर. जो तर माणूस आहे तो तर मदत करा. शेतकरी ह्या जगाचा, ह्या देशाचा पोशिंदा आहे. बरोबर आहे का?
लाख
बरोबर आहे.
अरे
मेले तरी चालन,
ओके.
हा पोशिंदा बरोबर.
पण जगाचा पोशिंदा जगला पाहिजे.
अशा प्रकारे एवढं भयानक पाणी आलेलं आहे, समजा वाट लागली इकडं पूर्ण माणसं आहे ती. नाही नाही, गाडी तुमची आत घालायची इच्छा आहे का ह्या पाण्यात? ह्यांची इच्छा आहे की समोर जी आता वाड्यात तुम्हाला पाणी दिसतंय, ह्या पाण्यात ही यांची गाडी घालणार आहे ती. थोडा वेळ आपण वाट बघू, दाखवतो. गाडी फास्ट दिसत नाही, इकडं तिकडं निघून जाणार.
अरे बाबा वल्ला दुष्काळ जाहीर करायला सांगा म्हणून सांग की दिसत नाही माणसं पण तो बघ याला तो आत्महत्या करायला चाललाय का बघ.
कोणाला सांगू? नाही नाही नाही, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ. तुम्हाला केंड दिसते ती दुधाची केंड आहे ती. पाणी वड्यात भरपूर आल्यामुळं इकडून म्हणजे लाऊबाय इकडून ट्रॅक्टर मध्ये सर्व केंड एका जागेवर केली आणि वड्याच्या पलीकडं तिथं वर दुधाची गाडी दिसते बघा, ती गाडी वर माघारी फिरत आहे. तिथं या ह्या माध्यमातून दूध तिकडं पोचवून. माझं वय पस्तीस आहे मामा, तुम्ही पस्तीस वयात कधी बघितलं तेवढं पाणी?
नाही नाही, पंधरा वर्षात रांगत होतो.
नाही रांगत होता ना ते. आणि आलेला आहे ट्रॅक्टर हळूहळू येतच आहे पुलावर.
आता गाजला तू, आता बाजीगर मधलंच आहे.
दूध पुचवून आले ती सर्वजण इकडून तिकडं. बघू शकता किती मेहनतीचं मुश्किलीचं काम होतं. बरं ती हा अशा प्रकारे पुलाची उंची वाढवा किंवा वडाचं खोलीकरण करा. शक्यतो लवकरात लवकर काहीतरी करा. दरवर्षी आमची बॉम्ब असते अशी असलेलं आहे.